नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 5वी, 6वी, 7वी, 8वी या वर्गामध्ये काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना आणखीन बेरजेचेच काही प्रश्न राहिलेले असतात किंवा ह्या संकल्पना क्लिअर झालेल्या नसतात. आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे. तर आपण अगदी सोप्या एक अंकी वर्ग पहिलीतल्या बेरजेपासून सुरुवात करत आहोत. पहा, इथं आहे 3 आणि खाली 5, हे बेरीजचं चिन्ह आहे, अधिक आहे. म्हणजेच एकदम सोप्या भाषेत सांगायचं तुम्हाला तर याच्यासाठी आपण आपल्या बोटाचा पण वापर करू शकतो. म्हणजे 1 2 3 हे कांडे आहेत आणि 5, 1 2 3 4 5 हे पूर्ण जर मोजत गेले 1 2 3 4 5 6 7 8 अशा पद्धतीने, किंवा हे 3 आहेत 1 2 3, खाली 5 आहेत 1 2 3 4 5, पूर्ण मिळून हे सगळे जर एकत्रित केले 1 2 3 4 5 6 7 8, एकक संख्या आहे, यांची बेरीज 8 आलेली आहे. काहीच नाही, साधी अगदी सोपी, अगदी म्हणजे आपण घरातल्या छोट्या खेळण्यातल्या वस्तू मोजतो त्या पद्धतीनं आपण ह्या वस्तू मोजायच्यात. इथे आहे 5, इथे आहे 2, 5 आणि 2. आता तुम्हाला आणखीन थोडंसं पुढं घेऊन जातो की 5 या दोन्हीपैकी जी मोठी संख्या आहे ती शोधायची. अगोदर 5 मोठी आहे म्हणजे 5, त्याच्या पुढं 2 अंक मोजायचे, 5 6 7 झालं. 4 आणि 3, 4च्या पुढं 3 अंक मोजायचे, 4 5 6 7, 7.7 77. या ठिकाणी 7मध्ये 0 मिळवायचे, मग मोठी संख्या 7 आहे किंवा 0त 7 मिळवायचेत. तर म्हणजे कोणत्याही संख्येत एक लक्षात ठेवायचं, कोणत्याही संख्येत 0 मिळवले तर तीच संख्या हे त्याचं उत्तर राहतं, काहीही फरक पडत नाही. 0 मिळवले काय आणि काढले काय. बेरीज वजाबाकी म्हणजे बेरीज आणि वजाबाकीपर्यंतच ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की कोणत्याही संख्येत 0 मिळवले आणि त्या संख्येतून 0 वजा केले तर तीच संख्या राहते. 4 आणि 5, 4च्या पुढं एक अंक मोजायचा, 4 आणि 1 5, 6 आणि 3, 6मध्ये 3 मिळवले, 7 8 9. बघा एकक दशक शतक 957. आता इथं हजारमधली संख्या आहे 2465 अधिक 3214. अगोदर एकक एककची बेरीज करू, मग दशका दशकाची, शतक शतक आणि नंतर हजार हजार. 5 आणि 4, 5च्या पुढं 4 बोट मोजायचे, 5 6 7 8 9, 6 आणि 1 7, 4 आणि 2 5 6, 3 आणि 2 4 5. आता आपण हातच्याची सुद्धा बेरीज याच्या पुढं पाहणार आहोत. पहा, आता इथं वर 5 आहेत आणि खाली 5 आहेत. ही बेरीज तर खूप मुलांना येते. 5 आणि 5 म्हटलं की बरोबर किती सांगतात? 10. मग आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे एकका एककाची बेरीज आहे, ह्याच्या खाली एककच आले पाहिजे. मी इथं बाजूला लिहून दाखवतो. ह्या 10 मधला एकक कोणता आहे उजव्या हाताकडचा आपल्या, तर 0. आणि जो दशक आहे हा दशकाच्याच डोक्यावर लिहिला पाहिजे पुढं. म्हणजे ही दोन अंकी संख्या आहे. बरेच विद्यार्थी ज्यांना बेरजेच्या अगदी म्हणजे संकल्पना समजल्या नसतात ते इथंच 10 लिहितात, 6 आणि 5ची 11 बेरीज करतात आणि पुढं चालतात. तर ती पद्धत नाही. हे एकक दशक, एककाखाली एकक लिहायचा आणि दशक पुढच्याच्या डोक्यावर हातचा म्हणून ठेवायचा. हीच hacchyachi berij. 6 आणि 5 6, 7 8 9 10 11, 11 आणि हातचा 1 12. मग आता ही दशकादशकाची बेरीज आहे. इथं आलं 12. आता हे 10चं संपलं. 12ला इथं उजव्या हाताचा अंक, इथं दशक जो होता म्हणजेच 12ला 2 लिहिलं आणि हा हातचा 1 जो आहे हा पुढच्याच्या डोक्यावर दिला. म्हणजे खरं म्हणजे ही बेरीज काय असते, 60 दशक आणि 50 दशक आणि त्याच्यात एक दशक म्हणजे 12 दशक असतात. हे 12 दशकातला हा शतक पुढच्याच्या डोक्यावर जातो. 4, पण आपण ह्याला सरळ म्हणजे क्लिष्ट पद्धत न करता सरळ हातचा म्हणूया. 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 8 आणि 3 8, 9 10 11. आता 11 लिहिताना सुद्धा काही जण फक्त इथंच दाटीवाटीत 11 घुसडायचा प्रयत्न करतात. अजिबात तसं न करायचा, हे 11 असं पुढं लिहायचं. आता ही संख्या वाचन करू आपण. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. पहा, हजार, दश हजार म्हणजे दोन्ही अंकामध्ये हजार हा उच्चार येतो. म्हणजे ह्या दोन्हीला मिळून आपल्याला हजार म्हणायचं, म्हणजे 11,620. एकक, दशक, शे, किती शे? 600. हजार, दश हजार म्हणजे हे 11,000, दोन्ही मिळून हजार आहेत. दश हजार, दशक, दशक हजार आहेत ही 11,620. आता इथं 8 एकक 0 1 म्हणजे 6,748मध्ये 3,450 मिळवायचेत आपल्याला. 8 आणि 0 म्हणजे 8मध्ये काहीच मिळवलं नाही म्हणजे 0 मिळवलं, म्हणजे 0 म्हणजे काहीच नाही, 8ला 8 तशीच राहिली. 5 आणि 4, 5 आणि 4 5, 6 7 8 9. हे तुम्ही बसल्या बसल्या अंकावर असं म्हणजे असा सराव करत राहायचा की 2 आणि 2 किती, 5 आणि 3 किती. आता इथं हातचा नाही आला, एककच म्हणजे एक सिंगल संख्या आल्यामुळं. 7 आणि 4 7, 8 9 10 11. तर हे 11, 11ला इथं 1 हातचा पुढच्या अंकाच्या डोक्यावर दिला. 6 आणि 3 6, 7 8 9 आणि हातचा 1 10. आता पुढच्याच्या डोक्यावर द्यायला पुढं कोणी आहे का उजं घ्यायला आपलं? कोणी नाही. मग इथं 10ला 10 तसंच लिहायचं. परंतु 10 लिहित असताना एका अंकाखाली एकच अंक आला पाहिजे. हे पहा, एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाच्या खाली शतक, सहस्त्र म्हणजे हजारच्या खाली हजार आणि दश हजार. 10,198, 9 दशक 90, 90 आणि 8 98, 10,198. इतकी साधी सरळ सोपी ही बेरीज होते. आणि फक्त म्हणजे विद्यार्थी काय करतात की आता इथं पहा, ह्या बाबतीत 9 आणि 5 मिळवायचे. मग 9 मोठी संख्या आहे, त्याच्या पुढं 5 मोजायचे. 9, 10, 11, 12, 13, 14, 9 आणि 5 14. तर ते 14ला 14 इथं सोडून लिहून टाकतात. तसं नाही करता मी अगदी साध्या सोप्या भाषेत घेतो. उजव्या हाताचा अंक इथं लिहायचा आणि डाव्या हाताचा अंक हा हातचा पुढच्याच्या डोक्यावर लिहायचा, पुढच्या अंकामध्ये मिळवायचा. मग 7 आणि 5 7, 8, 9, 10, 11, 12. म्हणजे ही संख्या मोठी, दोन्हीपैकी जी मोठी संख्या आहे ती अगोदर म्हणायची आणि पुढे पुढं तेवढे अंक मिळवायचे. किंवा मग 7 बोटं घ्यायचे, पुन्हा 5 बोटं घ्यायचे, ते करा. किंवा आणखीनही आपण प्रायमरी स्टेजमध्ये असो तर आपण 7 रेषा ओढू आणि 5 रेषा मोजून, म्हणजे हा सराव करून आपल्याला या लेवलपर्यंत यावं लागेल. 7 आणि 5 12 आणि 1 13 होतं, तर हातचा 1 13, 13ला 3, पुन्हा हातचा 1 आला. मग 8 आणि 4. आता पहा, मग इथं 7 खाली होतं. हे बघा, बेरजेमध्ये 2मध्ये 3 मिळवलं काय आणि 3मध्ये 2 मिळवलं काय, उत्तर तर 5च येतं. म्हणून आपल्याला जे सोयीचं जातं किंवा ज्या पद्धतीनं आपण वेगात बेरीज करू शकतो ती पद्धत आपण इथं वापरली पाहिजे. 8 आणि 4 8, 9, 10, 11, 12, 12. परत हा हातचा मिळवायचा, हा विसरायचा नाही. 12 आणि 1 13, पुन्हा 13ला 3, परत हातचा आला 1, पुढच्या डोक्यावर लिहिला आपण. 4 आणि 3 7, 4 5 6 7 आणि हातचा 1 8. पहा इथं 10,000मध्ये उत्तर नाही आलं. एकक, दशक, शतक, हजार, 8334. आता या ठिकाणी पहा, 8 आणि 3 8, 9, 10, 11. आता 11 न लिहिता इथं काय करायचं, 11ला 1, हातचा 1. तुमच्या डोक्यात म्हणजे उजव्या हाताचा अंक, डाव्या हाताचा म्हणजे एकक कोणता आहे, दशक कोणता आहे, हे आपोआप येतं. मग 8 आणि 7, 8 आणि 7 15 होतं. परंतु हे तुम्हाला 15 कधी कळणार, ज्यावेळी तुम्ही खूप सराव करतात की 8 आणि 7 किती, 8 आणि 4 किती, तेव्हा हे 15 तुम्हाला मोजता येतं. किंवा मग 8च्या पुढं 7 बोटं मोजायची, किंवा 7 आपल्या बोटाला, हाताच्या बोटाला कांडे असतात हे असे 3 आणि 3 6 आणि 3 9 3 12 असं. मग ह्याच्यातले 1 2 3 4 5 6 7 आपण इथं ठेवले. 8च्या पुढं मोजायचे, 8मध्ये 7 मिळवायचे, म्हणजे 8 9 10 11 12 13 14 15, 8 आणि 7 15, आणि परत हा हातचा वरचा 1 16. मग हे 1 दशक 6 16 इथं बाजूला लिहून दाखवलं मी. 16ला या ठिकाणी 6 लिहिलं, हातचा 1 पुढच्यांच्या डोक्यावर. मग 7मध्ये 0 मिळवला म्हणजे काहीच नाही मिळवलं, 7ला 7 तसेच, 7 आणि 1 8, 4मध्ये 3 मिळवायचे, 4 5 6 7. शक्यतो ह्या कांड्यांचा सराव करायचा, आपल्या बोटाला असे कांडे असतात, 4 5 6 7. मग आता हातचा वगैरे काही आलेला नाही. आता ही संख्या वाचन करू आपण, एकक, दशक, शतक, हजार.
किती हजार? 7000. एकक दशक शतक कितीशे? 800. एकक दशक किती दशक? 6 दशक म्हणजे 60. 6 दशक 1 61. 7861 हे या ठिकाणी आलेलं आहे. आता आणखीन थोड्याशा मोठ्या बेरजा आपण पाहू. पहा, 5 आणि 5 10. सरळ साधे सोप्या आपल्याला भाषेत समजून जातं. 10ला 0, हातचा 1, 7 आणि 1 8, 8 आणि हातचा 1 9, 4 आणि 2 6. आता इथं उत्तर पहा, 3 अंकी संख्येमध्ये 3 अंकी संख्या मिळवली. एकक दशक शतक, शतक म्हणजे 100. किती 100 आहेत? 6 100, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? 600. 9 दशक, पुढं अंक एकक काहीच नाही, 9 दशक 90, 690. 9 आणि 1 10 होतं. 9च्या पुढं आपण 10 मोजतो. 9 आणि 1 10, 10ला 0, हातचा 1, 6 आणि 3 9, 9 आणि परत हातचा 9 आणि 1 10, 10ला 0, पुन्हा हातचा 1 आला, कारण 10ला 10 इथं लिहायचे नाहीत. 6 आणि 2 8, 8 आणि 1 9. मग हे उत्तर आलं 900. दशक काहीच नाही, एकक दशक शतक कितीशे? 900. पुढं 0 0 आहेत, मग फक्त 900 आपण त्याला वाचन केलं. आता हे पहा, 4 अधिक 9 अधिक 4, 9च्या पुढं 4 मोजायचे आहेत आपल्याला. 9 10 11 12 13. मग 13ला 3, हातचा 1 पुढच्याच्या डोक्यावर लिहिला. 7 आणि 3 8 9 10 आणि हातचा 1 11, 11ला 1, परत हातचा पुढच्या डोक्यावर, कारण 2 अंकी संख्या आली. 11 ही 2 अंकी संख्या आहे. हा इथं 1 लिहिला आणि हा हातचा पुढच्या डोक्यावर लिहिला. 8 आणि 7 15 होते. पहा, 8 9 10 11 12 13 14 15, हे 7 बोटं, हे 3 आणि 3 6 आणि 1 7 असं आपण मोजू शकतो. 15 आणि हातचा 1 16. परत 16ला 6 लिहिला आपण, हातचा 1, 5 आणि 3, 5 आणि 3 6 7 8, 8 आणि हातचा 1 9, 9613. ही संख्या वाचन कशी करायची? एकक दशक शतक हजार. किती हजार? 9000. एकक दशक शतक कितीशे? 600. आणि 1वर 3 13, 1 दशक 3 13. आता पहा इथं 7 आणि 6, हे बघा आपल्याला प्रत्येक बोटाला 3 3 हे आहेत, कांडे आहेत, 3 पीर आहेत. मग आपण हे 7, 7मध्ये 6 मिळवायचे. 7 8 9 10 11 12 13, 7 आणि 6 13. मग 13ला पूर्ण 13 न लिहिता आपण इथं एकच अंक लिहितो आणि पुढचा अंक हातचा, डावीकडचा अंक हातचा म्हणून देतो. 5 आणि 2 7, 7 आणि 1 8. आता 8 हा एकुलता एक अंक आलेला आहे, दोन अंकी संख्या आहे का 8? नाही. मग आपण 8ला 8 अशीच लिहिलं, हातचा वगैरे येत नाही. 8 आणि 6, 8मध्ये पुन्हा 6 मिळवायचे. 8 9 10 11 12 13 14, 14ला 4, परत हातचा पुढा पुढच्या डोक्यावर दिला.
4 आणि 3 7, 7 आणि हातचा 1 8. वर हातचा लिहून ठेवायचा आणि तो हातचा मिळवायला विसरायचा नाही. जेव्हा आपण हातचा नाही मिळवत तर आपली बेरीज चुकू शकतो. 4 आणि 3 7 आणि हातचा 1 8. आता ही संख्या वाचन करायची आपल्याला. एकक, दशक, शतक, हजार. किती हजार? 8483, 8.383. आता ह्या म्हणजे चार अंकी संख्येनं चार अंकी संख्येला बेरीज करणे आपण पाहिलं. त्यानंतर काही काही संख्या मोठ्या येतात तर त्या म्हणजे तीन संख्या एकाखाली एक, त्यांचीसुद्धा आपण बेरीज पाहणार आहोत. या ठिकाणी बघा 5 आहे, 7 आहे आणि 2 आहे आणि इथं बेरीजचं चिन्ह आहे. एकक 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 संख्या आहेत, एककामध्ये एककच मिळवायचे, म्हणजेच 7मध्ये 5 मिळवायचे किंवा अगोदर 7मध्ये 2 मिळवा. कसंही केलं तर उत्तरात काहीही फरक पडत नाही. 7 आणि 5 12, 7 8 9 10 11 12 आणि परत 2 आहेत 13 14. आता हे 14 आपण इकडं बाजूला लिहिले. 14ला उजव्या हाताचा अंक इथं लिहिला, 14ला 4, डाव्या हाताचा अंक हा हातचा आहे पुढच्या डोक्यावर. आता इथं तुम्हाला एकाखाली एक 4 अंकांची बेरीज करावी लागणार आहे. याच्यातला सगळ्यात मोठा अंक 6 आहे. 6 आणि 2 7 8, 8 आणि 3 9 10 11, 11 आणि 1 हातचा हे होतात 12. मग 12ला काय करायचे तर 12ला 2 हातचा 1. आता इथं 8च्या म्हणजे ह्यांच्या खाली 3 आहे, 8च्या खाली म्हणजे 8मध्ये 3 मिळवायचे. 8 9 10 11 आणि वरचा हातचा 1 12, 12ला 2 परत हातचा 1. मग आता इथं हजार संख्या हे काहीच नाहीत, फक्त हजार 4000 हे होतं आणि हातचा आलेला, म्हणजे 4 आणि हातचा 1 किती आले 5. पहा एकक दशक शतक हजार, किती हजार 5224 हे उत्तर आलेले. आता हे झालं या ठिकाणी. आता हे उत्तर पाहू आपण या गणिताचं. इथं 7 आहेत, 8 आहेत आणि 5. 8 आणि 7 15 होतात. पहा 8 9 10 11 12 13 14 15. 15मध्ये पुन्हा 5 मिळवायचे, म्हणजे हे 3 आणि 2 5 कांडे मिळवायचे. 15, 15 आणि 5 15, 16 17 18 19 20. मग हे 20 आले. 20ला 0. आता हातचे 2 आले. आतापर्यंत तुम्ही एकच हातचा आलेला पाहत होता. मग हे 2 आले तर 2 आले, ठीक आहे. हातचे 2 येतील, 6 येतील, कुठं 5 येतील, जे येतील ते येतील, जशाच तसे आपण लिहू. मग 5 आणि 4 9, 9 आणि हे 2 10 11 आणि हातचे 2 12 13, हे 13, 13ला 3 हातचा 1, 5 आणि 2 6 7, 7 आणि 3 8 9 10, 10 आणि 1 हातचा 11, 11ला 1, पुन्हा हातचा आला 1. आता 8मध्ये 3 मिळवायचे, तर 8 9 10 11, 11 आणि हातचा 1 12. मी इथं 12 लिहितो. 12ला उजव्या हाताचा अंक, 12ला 2, हातचा आला 1, हा हातचा पुढच्याच्या डोक्यावर लिहिला आपण. 6 आणि 1. आता 6मध्ये मिळवायला खाली कोणीच नाही, म्हणजे इथं आपण असं जरी लिहिलं असतं तर हे 0, हे 0, हे 0, काही फरक पडला असता का? काहीही नाही. ह्या संख्या जशाच तशा राहिल्या असत्या. म्हणजे हे 0 0 डाव्या बाजूच्या शून्याला आपण म्हणजे त्याची किंमतच नसते. संख्येच्या उजव्या बाजूला आता 2च्या, हे पहा, ह्या 2च्या उजव्या बाजूला 0 आला इकडं, म्हणून ह्याला किंमत आहे, हे 20 झालं. परंतु इकडे 0 20, अगोदर जर 0 आला तर ह्या शून्याला काहीतरी किंमत आहे का? काहीही किंमत नाही. ते 20ला 20च संख्या राहते. तसं मग 6 आणि हातचा 1 7. आता पहा, ही संख्या वाचन करू आपण. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. हे पहा, हजार, दश हजार म्हणजे हे दोन्ही मिळून हजार आहेत. म्हणजे एकक दशक हे 7 दशक 2 72, 72,000. एकक दशक शतक कितीशे? 100. 3 दशक 30, एकक काहीच नाही, एकक 0 आहे, काहीच नाही. म्हणजे 72,130 असं याचं उत्तर आलेलं आहे. संख्या वाचन करताना नेहमी पहा, आपला उजवा जो जे आपण ज्या हाताने जेवण करतो उजव्या हाताच्या दिशेला, म्हणजे सुरुवातीचा अंक एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, म्हणजे असे पुढं पुढं तुम्हाला अजून तिथपर्यंत नाही तर या संख्यांचं अशा पद्धतीने आपण वाचन प्रत्येक उदाहरणामध्ये केलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे काही थोडेसे गणिते घेतलेत, अशा शेकडो गणितांचा सराव हा तुम्ही केला पाहिजे. मनाने घ्यायचे, ह्याच्यातले फक्त अंक बदलायचे. इथं 7 आहे, तुमच्या मनाने 5 घ्या, 8 आहे इथं तुमच्या मनाने 3 घ्या, 9 घ्या. म्हणजे हे वाटल्यास ही संख्या अशीच ठेवा, खालचे अंक बदला, मनाने 7 2 5 8 4 3 6 9 असे अंक घ्या. स्वतः बेरीज करा. आज आपल्या प्रत्येकांकडं म्हणजे किंवा घरचे मोठे भावंड असतील त्यांना हे दाखवा, तुमची बेरीज आली का, किंवा आपल्या पालकांना दाखवा बेरीज आली का. आणि ज्यावेळी आपण अशा प्रकारच्या बेरजेच्या उदाहरणांचे भरपूर सराव करू त्यावेळी काय होईल, आपल्याला याचा फायदा होईल आणि हे उदाहरणं आपण चांगल्या प्रकारे करू. यानंतर आपण अशाच प्रकारे वजाबाकीवर सुद्धा उसण्याची वजाबाकी काय असते तिथंसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न निर्माण होतात. म्हणजे हे बेसिक जे आहे गणिताचे, पहा गणितामध्ये 4 मूळ खांब असतात. कोणतीही इमारत जशी पायावर उभी असते तशा पद्धतीची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया चांगल्या आल्या की सगळं गणित पुढचं आपल्याला चांगलं येतं. आपला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करा. धन्यवाद.